नमस्कार. कधी विचार केला आहे का की अगदी छोटी छोटी चिन्ह आपल्या लिखाणाचा अर्थ कसा काही पूर्णपणे बदलू शकतात? आज आपण लेखनातल्या याच जादुई चिन्हांबद्दल म्हणजेच विरामचिन्हांबद्दल बोलणार आहोत. चला तर मग बघूया ही लहान दिसणारी चिन्ह किती मोठी कमाल करतात. आता स्क्रीनवरचं हे वाक्य बघा. Ram, Sachin and Ramesh are good friends. Don't stop. काहीतरी गडबड वाटतेय ना? हे वाचताना एकदम गोंधळ उडतो, कारण कुठे थांबायचं हेच कळत नाहीये. याचा नेमका अर्थ तरी काय घ्यायचा? जरा विचार करा, या एकाच वाक्याचे किती वेगवेगळे अर्थ निघू शकतात. राम, सचिन आणि रमेश चांगले मित्र आहेत असं म्हणायचंय का, की कोणीतरी रामला सांगतंय सचिन आणि रमेश चांगले मित्र आहेत, तू थांबू नकोस? बघा, इथेच खरी गंमत आहे. आणि या सगळ्या गोंधळावरचा एकच उपाय आहे, तो म्हणजे विरामचिन्हे. खरं तर विरामचिन्हे म्हणजे आपल्या लिखाणातले ट्रॅफिक सिग्नलच आहेत. ती आपल्याला सांगतात कुठे थांबायचं, कुठे फक्त थोडा श्वास घ्यायचा आणि आपल्या विचारांना योग्य वळण कसं द्यायचं. त्यांच्यामुळेच आपल्या लिखाणाला स्पष्टता येते. तर मग सगळ्यात आधी आपण त्या चिन्हांबद्दल जाणून घेऊया, जी वाक्य थांबवायचं किंवा त्यांना योग्य ठिकाणी तोडायचं काम करतात. ही चिन्ह आपल्या लिखाणाचा वेग आणि प्रवाह नियंत्रित करतात. आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि आपल्या परिचयाचं चिन्ह म्हणजे पूर्णविराम. जेव्हा एखादा विचार किंवा वाक्य पूर्ण होतं, तेव्हा आपण शेवटी एक टिंब देतो. हा जणू काही स्टॉपचा बोर्डच आहे. उदाहरणार्थ, तो एक विद्यार्थी आहे. इथे वाक्य संपलं. किती सोप्पं आहे. पुढचं चिन्ह आहे प्रश्नचिन्ह. हे तर नावावरूनच स्पष्ट आहे. जेव्हा आपण काही प्रश्न विचारतो तेव्हा वाक्याच्या शेवटी हे चिन्ह लागतं. जसं की तुमचं नाव काय आहे? हे चिन्ह बघितल्या बघितल्या कळतं की इथे काहीतरी उत्तर अपेक्षित आहे. आता बोलूया स्वल्पविरामाबद्दल. हा आहे आपल्या वाक्यातला एक छोटासा स्पीड ब्रेकर, म्हणजे एक छोटा थांबा. जेव्हा एकाच वाक्यात एकासारखे अनेक शब्द येतात, तेव्हा त्यांना वेगळं करण्यासाठी आपण स्वल्पविराम वापरतो. उदाहरणार्थ, राम, सचिन आणि रमेश चांगले मित्र आहेत. बघा, या एका चिन्हामुळे नावांची यादी किती स्पष्ट झाली. आता ह्या दोन चिन्हांकडे जरा नीट लक्ष देऊया, कारण इथे अनेकदा गोंधळ होतो. अर्धविराम आणि अपूर्णविराम. अर्धविराम म्हणजे Semicolon, दोन स्वतंत्र पण एकमेकांशी संबंधित वाक्यांना जोडतो. जसं की कमी बोला, अधिक विचार करा. तर अपूर्णविराम म्हणजे Colon आपल्याला सांगतो की पुढे काहीतरी महत्वाचं येते, जसं की एखादी यादी किंवा स्पष्टीकरण. उदाहरणार्थ, मुख्य शहरे मुंबई, पुणे, नागपूर.
अगदी तसाच फरक संयोग चिन्ह आणि अवसारण चिन्ह यातही आहे. संयोग चिन्ह ही छोटी आडवी रेष दोन शब्दांना जोडून एकच शब्द तयार करते, जसं की ज्ञानविज्ञान, मातापिता. तर अवसारण चिन्ह ही जी लांब रेष आहे ती वाक्यात अचानक आलेला विचार किंवा थांबा दाखवते, जसं की मी मला काही सुचत नाहीये. चला, आता अशा चिन्हांकडे वळूया जी आपल्या लेखनात भावना आणि जिवंतपणा आणतात. ही चिन्ह शब्दांना एक वेगळाच आवाज देतात. आणि यातलं सगळ्यात उत्साही चिन्ह म्हणजे उद्गारवाचक चिन्ह. आनंद, दुःख, आश्चर्य किंवा राग अशा तीव्र भावना व्यक्त करायच्या असतील तर हे चिन्ह वापरायचं. उदाहरणार्थ, वाह, काय सुंदर देखावा आहे. हे चिन्ह लावल्या लावल्या वाक्यातला जोश लगेच कळतो, नाही का? यानंतर येतं अवतरण चिन्ह. जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती काय बोलली ते तिच्याच शब्दात, म्हणजे जसंच्या तसं सांगायचं असेल, तेव्हा आपण हे दुहेरी अवतरण चिन्ह वापरतो. जसं की तो म्हणाला, मी आनंदी आहे. हे चिन्ह वाचकाला स्पष्टपणे सांगतं की हे मूळ शब्द आहेत, यात कोणताही बदल केलेला नाही. आता पाहूया लोपचिन्ह. याच्या नावामध्येच याचा अर्थ दडला आहे. लोप म्हणजे नाहीसं होणं. जेव्हा आपण बोलण्याच्या ओघात एखाद्या शब्दातला अक्षर गाळतो, जसं करत नाही ऐवजी पटकन करत नाही म्हणतो, ते लिहिताना या चिन्हाने दाखवलं जातं. आणि हो, एक सगळ्यात महत्त्वाचा नियम विसरून चालणार नाही, तो म्हणजे मोठी अक्षरं, म्हणजेच कॅपिटल लेटर्स वापरण्याचा. वाक्याची सुरुवात नेहमी मोठ्या अक्षराने होते. तसंच माणसांची किंवा शहरांची विशेष नावं, जसं की राम, केदार, पुणे किंवा एम एस सी सारखी संक्षिप्त रूपं, आणि अवतरण चिन्हातलं पहिलं अक्षर हे नेहमी मोठ्या लिपीतच लिहायचं असतं. हा लेखनाचा एक महत्त्वाचा शिष्टाचार आहे. तर आपण आत्तापर्यंत बरीच महत्त्वाची विरामचिन्हे आणि त्यांचे उपयोग पाहिले. आता आपण पुन्हा आपल्या मूळ समस्येकडे जाऊया आणि बघूया की या सगळ्या माहितीचा वापर करून काय फरक पडतो. आठवतंय का ते सुरुवातीचं वाक्य, ज्याने आपल्याला चांगलंच गोंधळात टाकलं होतं? Ram, Sachin and Ramesh are good friends, don't stop. हे बघा, तेच वाक्य पुन्हा एकदा आपल्यासमोर आहे, तसंच अर्थहीन. आणि आता बघा जादू. आपण जी चिन्ह शिकलो त्यांचा वापर केल्यावर तेच वाक्य कसं स्पष्ट आणि अर्थपूर्ण होतं. राम, सचिन आणि रमेश चांगले मित्र आहेत. बघा, फक्त एका स्वल्पविरामाने आणि एका पूर्णविरामाने वाक्याचा खरा अर्थ समोर आला. सगळा गोंधळच संपला. या सगळ्यावरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते की विरामचिन्हे म्हणजे फक्त व्याकरणाचे नियम नाहीत, ती आपल्या लेखनाचं सौंदर्य वाढवतात आणि त्याला एक अचूक अर्थ देतात. त्यांच्या योग्य वापरामुळे आपले विचार वाचकांपर्यंत जास्त प्रभावीपणे पोचतात. तर मग पुढच्या वेळी जेव्हा काही लिहायला बसाल, तेव्हा या लहान पण शक्तिशाली चिन्हांकडे नक्की लक्ष द्या, कारण ही लहान दिसणारी चिन्हच आपल्या शब्दांना मोठा आणि स्पष्ट अर्थ देतात. खऱ्या की नाही?